नमस्कार मित्रांनो, प्रतीक्षा संपलेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून ते 17 तारखेपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळतील. आता काही जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होत आहे, काही महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा हे पैसे मिळालेले आहेत. तुमचं फक्त आधार कार्डला बँक लिंक असेल तर हे पैसे तुम्हाला सुद्धा मिळतील. तर लक्षात ठेवा, 17 तारखेपर्यंत तुम्हाला हळूहळू पैसे भेटतील. काही महिलांना आता जमा झालेले आहेत, तर 14, 15, 16, 17 तारखेपर्यंत तुम्हाला सुद्धा पैसे भेटतील. आता पुरावा म्हटला तर इथे स्क्रीनमध्ये मेसेज आलेला ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही सुद्धा काळजी करू नका. आधार कार्डला जी काही बँक तुमची लिंक आहे त्या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. भरपूर जिल्ह्यातील ठिकाणी हे पैसे जमा झालेले आहेत. आता मी जे दाखवलं ते मुंबईमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुमचे सुद्धा हे काही दिवसामध्ये जमा होते, तर काळजी करू नका. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.